रामकृष्ण हरी, जय गोमाता. हे आजचं पार्सल साताऱ्याला पाठवत आहे. याच्यामध्ये तीन लिटर शेंगदाणा तेल, अर्धा लिटर तिळाचे तेल, दोन किलो मूग असं हे आहे. नंदिग्राम नैसर्गिक तेल उद्योग. आम्ही सर्व प्रकारच्या डाळी, तुरीची डाळ, मुगाची डाळ, म्हशीचा खवा, तूप, खिलार गाईचं तूप, पंचगव्याचे वेगवेगळे प्रोडक्ट, त्याच्यानंतर नैसर्गिक कांदे, सर्व वेगवेगळे प्रोडक्ट बनवत आहोत. ज्यांना ज्यांना आवश्यकता आहे ते संपर्क करू शकतात. रामकृष्ण हरी.